तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्याला आहे ना ह्या बिल्डिंगमध्ये शिटा चढवायच्या आहे. पाहू शकता तुम्ही हे बिल्डिंग. तर मी तुम्हाला शिटा दाखवतो, पाहून घ्या. हे शिटा आहे 105, 105 शिटा चढवायच्या आहे आपल्याला. आणि काय म्हणते, तिसऱ्या मजल्यावर 20 शिटा चढवायच्या आहे आणि बाकी सर्व 85 शिटा दुसऱ्या मजल्यावर चढवायच्या आहे. तर हा काही असा काही जिना आहे आपला, पाहू शकता तुम्ही. हा आपला जिना आहे. पहिले आपण काय म्हणते, पहिल्या मजल्याहून हे नेणार दुसऱ्या मजल्यावर. हे आता आपण पहिल्या मजल्यावर आलो आहे, हे नेणार आहे दुसऱ्या मजल्यावर. मी आणून ती नेले पहिल्या मजल्यावर. तर असं काही आपल्याला चढवायचं आहे. हे पाहू शकता, आपण आलो आता दुसऱ्या मजल्यावर. ह्या इथे शिटा लावत आहे. नंतर आपल्याला 20 शिटा तिसऱ्या मजल्यावर टाकणं आहे आणि जे 20 शिटा आहे ते इथं टाकणं आहे. दुसऱ्या मजल्यावर 85 शिटा टाकणं आहे. तर चला मग, असं काही आपल्याला चढवायचं आहे. जय महाराष्ट्र. चला चला मग चढवायला सुरुवात करू आपण. एवढ्या शिटा आहे. हे पहा, आमचा योगेश शिटा आणून आला जांदेवळी. तर चलो फिर चढा लेते.